नमस्कार, मी आदिती, मालवणी स्वाद विथ कोकण या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही निघालो आहे पावस श्री स्वामी स्वरूपानंद यांच्या मठात. पावस म्हटलं की आपल्याला आठवण होते श्री स्वामी स्वरूपानंद यांच्या मठाची. नाथपंथातील सिद्धपुरुष परम श्री स्वामी स्वरूपानंद यांच्या वास्तव्याने पुढे झालेले श्री क्षेत्र पावस. पावस हे सह्याद्रीच्या कुशीत असणारे एक लहानसं गाव. रत्नागिरीपासून 13 किलोमीटर अंतरावर आहे. पाय धुवून आम्ही मंदिरात प्रवेश केला. मंदिरात प्रवेश करताच मन खूप प्रसन्न झाले. इथला परिसरही खूप स्वच्छ आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला 16 खांब आहेत. आपल्याला समोरच फुलांनी सजवलेला स्वामी स्वरूपानंदांचा समाधीस्थळ दिसत आहे. त्याच्या मागील बाजूला विठ्ठल रखुमाईची वस्त्र अलंकाराने सुशोभित अशी मूर्ती आहे. स्वामी स्वरूपानंद यांचा जन्मनाव श्री रामचंद्र विष्णू गोडबोले. 15 डिसेंबर 1903 रोजी यांचा जन्म झाला. कौतुकाने त्यांना आप्पा म्हणत. स्वामी स्वरूपानंद महाराज हे एक साक्षात्कारी संत स्वातंत्र्य सैनिक होते. शांत अशा निसर्गरम्य ठिकाणी हे श्रद्धास्थान आहे. स्वामींनी जागोजागी रचलेल्या ओव्या नजरेस पडतात. संत एकनाथ, ज्ञानेश्वर, तुकाराम, निवृत्तीनाथ यांच्या संगमरवरी मूर्ती आहेत. श्री स्वामी स्वरूपानंद महाराज हे पहिले 18 वर्ष शालेय शिक्षण घेऊन ते मुंबईत आर्यन सोसायटीमधून मॅट्रिक उत्तम पास झाले. 1921 साली महात्मा गांधींच्या घोषणेप्रमाणे कॉलेज शिक्षण सोडून त्यांनी राष्ट्रीय शिक्षण, स्वदेशी वस्तूंचे अंगीकरण या गोष्टी आत्मसात केल्या. 1922 ते 1927 या काळात त्यांनी पावस येथील राष्ट्रीय शाळा सुरू केली. येथे त्यांनी मुलांना मॅट्रिकपर्यंत शिक्षण दिले. त्यानंतर शाळेतील मुलांना घेऊन कॉलेज शिक्षणाकरिता ते पुण्याला गेले. चला तर पाहूया स्वामींचे जन्मगृह. स्वामींची समाधी त्यांच्या जन्मगृहाच्या परिसरातच आहे. हे आहे स्वामींचे जन्मगृह. जुन्या पद्धतीचे पडवीला लाकडाचे वासे असलेले कौलारू घर. ओटी पडवी शेणाने सारवलेली जमीन, सर्व काही जशाच्या तसे होते. हे घर स्वामींच्या बालपणीची आठवण करून देते.
अशी माहिती मिळाली की जन्मगृहाच्या ओटीमध्ये इथेच स्वामीजी आराम करत होते. जुन्या काळी घरातच जन्म होत होते. ही आहे स्वामींची जन्मखोली. त्यांच्या जन्मखोलीबाहेर माहिती सांगणारे फलक देखील लावलेले आहे. स्वामींच्या जन्मखोलीत त्यांची प्रतिकृती, छायाचित्रे लावलेली दिसतात. स्वामींच्या या बालपणीच्या घरात संत ज्ञानेश्वर महाराज यांचे चित्रमय दर्शन केलेले आहे. स्वामींची छायाचित्रे पाहायला मिळतात. तिथे लावलेल्या चित्रांवरून आपल्याला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्ण जीवनकालाचा बोध होतो. ही चित्रे आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनकालात घेऊन जातात. असे हे स्वामींचे म्हणजेच गोडबोले कुटुंबाचे मूळ घर. हे घर किमान 200 वर्ष पूर्वीचं असावं, पण त्याचं पुरातन जपण्याचा प्रयत्न आजही काळजीपूर्वक केला जातो. जन्मगृहाच्या बाजूला स्वामी ध्यानस्थ बसायचे तेही बघायला मिळाले. इथे स्वामीजींची ध्यानस्थ बसलेली मूर्तीही बघायला मिळाली. इथे येऊन खरंच खूप छान वाटले, मन प्रसन्न झाले, खूप शांतता आहे. तुम्हीसुद्धा आवर्जून या मठाला भेट द्या. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.